माणगाव तालुक्यातील दहिवली गावामध्ये श्री दिलीप करकरे यांच्या घरी विराजमान झालेल्या गणरायाच्या उत्सवात यंदा मराठी महिना हा देखावा विशेष आकर्षण ठरलाय. या देखाव्याची सजावट स्वरा आणि स्वरांश बलून डेकोरेशन यांनी अत्यंत सुंदर आणि सुबक पद्धतीने केली आहे. छोटेखानी परंतु कलात्मक रचनेमुळे हा देखावा दर्शनाला आलेल्या सर्व भक्तांच्या मनाचा ठाव घेणारा ठरलाय. वडील हरिभक्तपरायण कैलासवासी बाबू तुकाराम करकरे यांच्या पश्चात करकरे कुटुंबाने वारकरी परंपरा पुढे चालवली आहे. श्री दिलीप करकरे, श्री संदीप करकरे, सौ मिलन करकरे, सौ स्वरा करकरे, मोठे भाऊ श्री विनोद करकरे, सौ अस्मिता करकरे, श्री संतोष करकरे, सौ योगिता करकरे, नातवंड विद्या, तन्मय, तनिष्का, समीक्षा, दक्ष, अर्णव, स्वरांश तसेच आई श्रीमती जयवंती बाबू करकरे यांच्या सहभागामुळे ही परंपरा अधिक बळकट होत आहे. गणेशोत्सवातील या सुंदर सजावटीसह करकरे कुटुंबाच्या भक्तिमय उत्साहाने गावामध्ये धार्मिक व सांस्कृतिक वातावरण उजळून निघालंय. माणगाव येथून सचिन पवार यांची रिपोर्ट.